मित्रांनो नमस्कार. ज्या पद्धतीत मीरच्या धर्तीवर मी तुम्हाला सांगितलं की हे जे माउंटन्स आहे ते बर्फाच्छादित असतात आणि इथेही आता उन्हाळा असताना देखील खूप चांगला हिरवाई आहे. सर्वप्रथम तर क्षमस्व, थोडं चालताना चढ असल्यामुळे दम लागलाय. मला दाखवायची होती ती ही वास्तू, ही कैक वर्ष जुनी चर्च आहे आणि ऑल the way हे चर्च दाखवण्यासाठी टुरिस्टला साडेतीन तास ट्रॅव्हल करून इथं आणला जातो. जवळपास वीस किलोमीटर खाली आमच्या गाड्या थांबल्यात, तिकडनं फोर बाय फोर टॅक्सीने आम्हाला इथंपर्यंत आणलं गेलं. यासारख्या ऐतिहासिक वास्तू तिबलिसीने प्रचंड प्रमाणात जपल्यात. ह्या वास्तू जॉर्जियन लोकांनी ज्या पद्धतीमध्ये जपल्यात तशा जर आपल्या वास्तू, आपल्या शिवाजी महाराजांचे गडकिल्ले जर सरकारने जपले तर भविष्यामध्ये एक चांगलं टुरिझम हे आपल्या देशात, आपल्या राज्यात होऊ शकतं. पुढचा व्हिडिओ थोड्या वेळानंतर.